बसली ते दवाखान्याच्या बाहेर येऊन मी जरा. जे सकाळी यायला चहा बिस्किट दिलं, नाश्ता करायला लावला, इंजेक्शन दिलं. रक्त पातळ व्हायचं जे टूप म्हणजे होते ना, ते तिला टूप दिली, इंजेक्शन सलाईनमधून सोडली. भांडं द्यायचं आहे मला. रात्री जेवण आणलं होतं ह्याच्यात. रात्री जेवण काय आता आईला काय चपाती पचत नाही, तिला चपाती खायची तिला पहिल्यापासूनच सवय नाही. ज्वारीची भाकर म्हणजे ज्वारीची भाकर खाली ना म्हणजे तिला पचनक्रिया होती, चपाती काय तिला पचत नाही. पोटात म्हणते माझ्या गडगड गडगड होतंय, म्हणून तुम्हाला सांगते तिला भाकरीचं जेवण आणलं होतं. 2 भाकरी, वरण भात आणि कशाचं कालवण होतं, मुगाचं का काहीतरी हिरव्या ह्याचं कालवण होतं. तिला नाश्ता पाणी दिलं, गोळ्या दिल्या आणि सलाईनमध्ये जे डोस होता ते पण सोडला. पण भावा बहिणींना आपण लय आशानं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तिला हे त्रास व्हायला लागला होता, मग अजून जास्त नाही व्हावा त्रास ह्या दृष्टिकोनातून आपण घेऊन आलतो की बाबा आता कसं आहे, पहिल्यांदाच आपल्या घरात असं काहीतरी गोष्टी घडलेल्या आहेत, ते आपल्याला ह्याचं एवढं नॉलेज पण नाही आणि आपल्या मागं मोहरं बघायला कोणी शाणा सुरतं पण नाही. त्यामुळे तुम्हाला सांगते राजूला मला जे योग्य वाटलं हे आम्ही केलं. तुम्हाला सांगते फक्त आमचा एकच हेतू की बाबा ह्याच्यातून लवकर आयला बरे करावे ना, लय आशानं आलतो की बाबा काय का व्हायना फरक पडल. तर तुम्हाला सांगते फरक तर काय जाणवाना झाला आहे, पण इथं राहून पण काय अर्थ नाही. मग तसं डिस्चार्ज म्हणजे कालच आम्हाला म्हणत होतं आम्हाला सोडा म्हणून, पण आता त्यांचं काय ट्रीटमेंट आहे किती दिवसाचं, 3 दिवसाचं पूर्ण होतं, त्यामुळे काय त्यांनी आपल्याला सोडलं नव्हतं. मग आता आज बघू काय करते आणि काय नाही, फरक तर काय जाणवणार. हे होता होईल तुम्हाला सांगते, नव्यात नवं आहे तवरच कुठं ना कुठंतरी ही बघावं लागणार आहे आपल्याला. असं आपण बसलो आणि तुम्हाला सांगते ह्याच्या त्याच्याकडे जर लक्ष देत बसलं ना तर तुम्हाला सांगते ते म्हणतात का नाही, वेळ निघून गेल्यानंतर ना त्याचा पश्चाताप करून काहीच उपयोग होणार नाही. आणि मी माझं कुठंतरी शांत डोक्यानं करायचं बघते ना तर वरच्यावर मला काय ना काहीतरी टेन्शन होऊन बसतंय डोक्याला. टेन्शन मला देण्याचा पुरेपूर प्रयत्न म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ती एक म्हण जर म्हणाय गेले ना, माणसाला माणुसकीच कळत नाही तर त्याला शब्द तरी काय कळणार आहेत आपलं, बरोबर आहे का नाही. म्हणजे सध्याची परिस्थिती काय आहे, काय कुठल्या परिस्थितीतून चालले काय, म्हणजे ह्या गोष्टींचं जर काय हेच नाही, माणसं त्याचा विचारच करत नाही ती, तर मी बोलून शब्दांचा काही त्याचा उपयोगच काय होणार नाही ना. त्यामुळे मला आहे ना शांत डोकं ठेवून आहे ना मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या ते. आमचं फक्त राहायचं आणि माझा एकच हेतू आहे की ह्याला आईचं ह्याच्यातून बाहेर काढायचं. कसं आहे माहिती आहे का, एका जागेवर जर बसले ना तर कोण किती तुम्ही बघताय, तुम्हाला सांगायची पण मला काही गरज नाही, बरोबर आहे का नाही. आताचा म्हणजे हे 2 दिवसाचा विषय नाही, तुम्हाला सांगते हे पुढचं लाईफ टाईमचं जे जीवन आहे तवरचा हे विषय आहे.
बरोबर आहे. आणि आजकाल कुणी कुणाचं नाही. मग जेवढं तुम्हाला सांगते ह्या नव्यात नवे आहेत ना तवरच हे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून घ्यायचे ते. होता होईल एवढं तर आपण शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला सांगते होता होईल एवढं पूर्ण प्रयत्न करणार, पूर्ण प्रयत्न करणार, भलं काय का व्हायना. पण करायचं काय, काय नाही करायचं हे बघाय कळा. तुम्हाला सांगते ती माझा नवरा कसा का बिचारा असाना, कसा का असाना बिचारा सांगते तुम्हाला. त्यांनी मला फोन केला रात्री, मला त्यांनी फोन केला होता की म्हणलं म्हणजे तुमचं दाजी गेल्यापासून काय त्यांनी मला फोन नव्हता केला, काय नव्हता केला. आणि मी म्हणजे इथनं गेलं का नाही वालचंदनगरमधूनच इथनं इकडं गेलं होतं. गाडी पण तिकडं घरीच लावलेली आहे. त्या गाडीचा बी काय ना काहीतरी घोटाळा झालेला आहे म्हणून ती तुम्हाला सांगते तिकडं घरीच लावलेली आहे गाडी. ती इष्टीनं गेलं होतं. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगते मी फोन केला होता त्यांना पोचलं का काय म्हणून, पण त्यांचं माझं काय बोलणंच झालं नाही. मी पण माझ्या ह्या टेन्शनमध्ये आहे, दवाखान्यात आहे म्हणून मग परत मी काय फोन केला नव्हता. त्यांनी मग मला रात्री मला फोन केला, म्हणलं की हाय का गं योगिता मामीला बरं आहे का? अहो म्हणलं कशाचं बरं, म्हणलं हाय इथं हे आहे. तर ती मला म्हणलं की अगं मोकळ्यात वेळ नका वाया घालवायचं, बघू म्हणलं की तिथं बघा काय होते काय नाही ते आपलं सुटी करा. आणि म्हणलं की आपण बघू म्हणलं, म्हणजे ती मला म्हणलं की आपण बघू कुठंतरी. तर भाऊ बहिणीने एवढाच माझ्या जीवाला आधार भेटला की बाबा चला कसा का व्हायना आपल्याला नवरासुद्धा साथ द्यायला आपला तयार आहे, बरोबर आहे का नाही? म्हणजे आपल्या आईसाठी आपला नवरा पण साथ द्यायला तयार आहे, ह्यातच मला खरंच लय भारी वाटलं की. तर म्हणलं की हो, तर म्हणलं की अहो काय बघायचं, कुठं बघायचं, कसं बघायचं, म्हणलं मलाच काय म्हणलं डोकं चालना झालंय म्हणलं. आता राजाची पण बायको तुम्हाला सांगते किती केलं तर बाळातीन आहे भाऊ बहीण, तिचं बारकं लिकरू आहे. पिंकीचं किती केलं तर बारकं लिकरू आहे, ती तिच्या पद्धतीनं करते. आता तुम्हाला सांगते डोळ्याला डोळा नाही रात्री रातभर माझ्या, कारण की ते रूममध्ये फक्त आई आणि मी. आता आईला तुम्हाला सांगते इंजेक्शन गोळ्या हे ते चालू आहे, त्या म्हणल्यानंतर ना ते इंजेक्शन गोळ्याने तिला झोप लागून जाते या. म्हणजे ज्या दिवशी आम्ही आलो ना त्या दिवशी ती पूर्ण रात्र झोपली नाही, ती मी पूर्ण रात्र झोपलो नाही. आणि आता हे 2 दिवस काय झालं तिला इंजेक्शन गोळ्या चालू असल्यामुळं अशा त्यात गोळ्याही पण असं झोपीच्या ह्याच्या पण. तर तुम्हाला सांगते ती झोपून गेली ना मी रात्रभर एकटीच डोळ्याने रात काढते, डोळ्याने रात. हे नाही मी कोणाला दाखवू शकत, दाखवलं तरी पण कोणाला विश्वास बसणार नाही. आता काय यांचं असं बी म्हणणं आहे की कमवून घ्या डॉलर, जेवढं कमवायचे तेवढं कमवून घ्या. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तर मी तर तुम्हाला खरंच सांगते होता होईल माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करा तुम्ही, होता होईल एवढा माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा की याने करून आहे ना मला खरंच ते दवाखान्यासाठी मला उपयोगी पडेल. आता आम्ही जी जी डिसिजन घेणार आहे ना खरंच लय मोठा डिसिजन घेणार आहे. कधी आपण न घेतलेला हे डिसिजन घ्यायचा आहे, आपल्याला माहिती पण नाही, माहिती बी नाही, काहीच नाही, तरी पण आपण आईसाठी ही प्रयत्न करणार आहे. तर बघू आता ह्या विचारावरती विचार करणार आहे. तर मला सांगा बाबा लिपणगाव कुठं आहे, कुठल्या एरियामध्ये आहे ती, तिथं योग्य ते ठिकाण मी असं ट्रीटमेंट भेटतं का, हे मला खरंच सांगायचा प्रयत्न करा. तुम्ही मला शाब्दिक म्हणजे शब्दाचा आहे ना, शब्दाचा मला दिलासा द्या तुम्ही, शब्दांचा दिलासा द्या. आणि ती लिपणगाव कुठं आहे ना, हे जे मला खरंच तुम्ही कमेंटमध्ये डिटेल द्या, मला सांगा. कारण की तुमचं दाजी आहेत ना, तुमचं दाजी मला म्हणत होतं की योगिता लिपणगाव म्हणून आहे ना, तो का राजा पण आला. राजा आला आज डबा घरनं घेऊन आलेला आहे. मेथीची भाजी काय आणली काय माहिती ते आईला. तर तुम्हाला सांगते, त्याच्या बी गाडीचं काहीतरी तुटलं होतं,
कलस वायर तुटले होते,
कलस वायर तुटलं होतं.
जोडले मग आता ना.
आलाय ते आता बघू आता काय होतंय काय नाही.
ते बरं की आपलं गाडी बसल्यावर आपण असताना तुटले नाही, नाही तर मग लय बेकार झालं.
मग काय लय बेकार आहे. त्यात आता तुला सांगते, हिला गाडी बी बसा येते का नाही आईला, लय अवघड झालेलं. ते आव्या बी गेलाय भावा बहिणीनं कामाला. आव्या जर असं तर आता इथं एका दोघा जणाला हे करावं लागेल.
हो.
आव्या कामाला गेलेला आहे. सांगितलं मी सकाळी फोन केला, म्हणलं की अरे कुठे आहे, तर म्हणला की अगं मी कामाला आलो या. काय करायचं, ते पण एक्सर काढले त्यांचे, एक्सर काढले तर काय आणले डब्याला, जेवाय घालू तिला.
हा, जेवायला नाही तर आपल्याला चाललंय ती जरा.
पोरगं राहिलं का रडायचं?
रडतंय ती पण.
मायरे काय म्हणले?
माहेर येते म्हणत होती मी.
नाही काय करायचं बाळा म्हणा, इथं आमचंच किती हाल चालले तर तू कशाला हाल करून घेते म्हणा हाताने. मायरे म्हणते म्हणजे आता भाऊ बहिणींना आज आम्ही सुट्टी घेणार आहे, बघू आता इथं तर बऱ्यापैकी तर काहीच नाही, पण चला असू द्या. होय काय म्हणायचं तुला अजून बी पुढचा मार्ग. ती लिपणगाव कुठं आहे ना, हे मला लिपणगाव कुठं आलं रे तुला माहिती आहे का?
हो.
कुठं आहे?
लिंपणगाव तिकडे झालं.
कुठं? कर्नाटक.
हो. नगर जवळ लिंपणगाव.
लिपणगावला रात्री ह्यांचा फोन आलता बरं.
हम्म.
ते मला म्हणजे म्हणत होतं की लिपणगावला बघू आपण, लिपणगावला नेऊ. म्हणजे सगळ्यांचं काय म्हणणं आहे, जवळ शिरा चालू आहेत ना तोवरच. एकदा शिर काम करणं बंद केलं ना.
तिथं सोलापूरमध्ये किशोर म्हणला ते सकाळी.
हां
ते आलता ना पत्रिका द्यायला.
हां हां
सोलापूरमध्ये म्हणला जा तिथं ते त्यांच्या ह्याला म्हणतो ना वडिलांना लागेल हाताला ते जायचं ते.
हां. झालं का त्या केलं?
ते बघते ते तिथं जर ॲडमिट करायचं म्हणलं तर नाही तर मग गोळ्या औषध देतात 3-4 महिने.
होय का?
त्याच्यावर क्लिअर होतंय.
काय लय डोकं माझं तर अरे डोकंच.
चला.
आणि तुला सांगते, माणसांनी एक वरच्यावर वरच्यावर डोक्याला टेन्शन द्यायचं ठरवलंय. काय सांगायचंय तुला? हं?
समजाच बंद आहे.
मग मी तीच म्हणते की माणसं समोरच्या माणसाला आहे ना सध्याची परिस्थिती काय ही समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही ते, तर ती माझा शब्द तरी काय कोणाला समजणार आहे. तर म्हणून मी माझी बत्तीशी गप गप करणार आहे. सध्याची वेळ आणि काळ काय आहे ना ही आमच्यावर भीती, त्यामुळं आम्हाला माहिती आहे. मला तर कुणाला तोंड द्यायला माझ्याकडे एनर्जीच नाही. मग एवढं हे भांडे तर देऊ, हे भांडे घेऊन येतो का हो इथं? खरं ही भांडे इथे देऊन येतो का? मी जाते पिशवी घेऊन आत. त्यांना म्हणा की ती ओळखतात की तुला. ती भांडी आहे ते रात्री आईला आणलेलं जेवायला.
जा घेऊन.
जाते घेऊन आत. चला जाते आईला आता जेवाय घालती. आता त्यात भावा बहिणीनं हे पिंकीला काल कपडे दिले होते हे धुवायला, हे कोणी तिला कपडे धुवून दिले मला आता ही. तर तुम्हाला सांगते आता मला हे ह्या ड्रेसनं काय मला गाडीवर बसा यायचं नाही आईला घेऊन मागं धरून, त्यामुळे आता हे करावं लागेल मला. बिल किती होत आहे किती नाही काय माहिती.